त्याच्यानंतर कीटकनाशके वापरताना काय काळजी घ्यावी आणि कीटकनाशकांचा मधमाशावर परिणाम होतो का? हो, कीटकनाशकांचा मधमाशांवर नक्कीच परिणाम होतो. आता आपल्या पृथ्वीतलावरील अनेक मधमाशा ह्या म्हणजे मधमाशांचं प्रमाण हे पृथ्वीतलावर फार कमी झालेलं आहे. हे वेळोवेळी आपण बातम्या किंवा वाचतो किंवा न्यूजपेपरला किंवा बाकीचे जे काही जनजागृती अभियान आहे त्याच्या थ्रू आपण ऐकलं असेल. याचं कारण असं की खूप मोठ्या प्रमाणामध्ये रासायनिक खतांचा वापर होतोय आणि याचा वापर असा होतोय की इतकी स्ट्रॉंग औषधं आलेली आहेत की त्या औषधांमध्ये जे काही पॉयझन आहे ते जवळजवळ 2 ते 3 दिवस सुद्धा उतरत नाहीये. त्यामुळे मधमाशा जर फवारल्यानंतर त्या झाडावर गेल्या तर त्या औषधामध्ये असलेल्या विषामुळं त्याच ठिकाणी मधमाशांचा मृत्यू होतो आणि त्यामुळे निसर्गामध्ये जे काही मधमाशा आहे त्यांचं असंतुलन पूर्ण झालेलं आहे आणि ते जे काही त्यांचं प्रमाण आहे मधमाशांचं ते कमी होत चाललेलं आहे. तर त्यासाठी काय करायचं, मधमाशा फवारणी तर करायची, कारण की बरेच सगळेजण सेंद्रिय शेती करू शकत नाही. सगळ्यांनीच जर सेंद्रिय शेती केली तर आपण म्हणू की रासायनिक शेती बरेच जण करतात आणि सेंद्रिय शेती पण बरेच जण करतात. तर ही जी काही रासायनिक शेती करणारी जी लोक आहेत, जर आपल्या आजूबाजूला असतील किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कोण असं करत असेल किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला मधमाशांची पेटी ठेवायची त्या ठिकाणी तुम्ही त्या शेतकऱ्यांना सांगणं गरजेचं आहे की आम्ही मधमाशी पालन हा व्यवसाय करतोय, तुम्ही फवारताना कृपया आम्हाला एक दिवस आधी सांगा. फवारताना जर तुम्हाला म्हणजे त्यांनी सांगितलं की उद्या आम्हाला फवारायचंय, तर तुम्ही काय करायचं, ही जी काही मधमाशांची पेटी आहे, ह्या पेटीला जी काही एंट्रन्स आहे, ह्या एंट्रन्सला एक गेट असतो, तो गेट तुम्ही संध्याकाळी बंद करू शकता. गेट तुम्ही संध्याकाळी बंद केल्यानंतर काय होणार आहे, संध्याकाळीच का बंद करायचा की सूर्यास्त झाल्यावरती सगळ्या मधमाशा आतमध्ये जातात आणि आतमध्ये गेल्यानंतर संध्याकाळी तुम्ही हा गेट बंद करायचा. हा गेट बंद केल्यानंतर हा तुम्ही 24 तासानंतर हा गेट ओपन करू शकता, कारण की 24 तासांपर्यंत जे काही औषध फवारणी झालेली आहे त्या फवारणीमध्ये जे काही विष आहे त्या विषाचा अंश थोडासा कमी होईल आणि मधमाशानंतर फुलामध्ये गेल्या तरी त्यांना काही त्रास होणार नाही. हे 24 तास मधमाशा आतमध्ये राहू शकतात का, तर हो, ह्या बाजूने त्यांना जाळी असते आणि ह्या जाळीतनं आणि वरच्या टॉपमधनं त्यांना हवा व्हेंटिलेशन होण्यासाठी पुरेशी हवा असते, त्यामुळे मधमाशा 24 तास आतमध्ये राहू शकतात. आता मधमाशांची पेटी उघडायची कधी, तर आज बंद समजा केली तर दुसऱ्या दिवशी तुम्ही ह्याच वेळी संध्याकाळी ती पेटी उघडू शकता. पेटी कधीही तुम्हाला बंद करता येणार नाही, कारण की मधमाशा संध्याकाळी सूर्यास्तानंतर सगळ्या घरामध्ये जातात, तोपर्यंत त्यांची ये जा कंटिन्यू चालू असते. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटेल की आता समोरचा दुपारची वेळ आहे आणि बाजूचा शेतकरी फवारतोय आणि तुम्ही पेटी बंद केली तर अशा वेळेस चालणार नाही, कारण की ज्या मधमाशा बाहेर फील्डमध्ये गेलेल्या आहेत मकरंद आणि पराग गोळा करायला, त्या बाहेरच राहतील आणि आतमधल्या मधमाशा आतमध्येच राहतील आणि बाहेरच्या मधमाशा ज्या गेलेल्या आहेत खाद्य गोळा करायला त्या सगळ्या रिसर्च करणाऱ्या मधमाशा आहेत, त्यामुळे तुमचा मोठा लॉस होऊ शकतो. त्यामुळे जेव्हा तुम्हाला पेटी बंद करायची आहे त्यावेळेस तुम्ही कंपल्सरी संध्याकाळीच पेटी बंद केली पाहिजे.